नमस्कार. आजचा आपला जो भाग आहे तो श्रावणातील पूजा आणि कोणत्या पूजेला आपण गुरुजींना बोलवायला पाहिजे आणि कोणत्या पूजा आपण स्वतः करायला पाहिजेत या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ आहे. शक्यतो आपल्याकडे जे rudra अभिषेक किंवा maharudra, अतिरुद्र या स्वरूपातल्या ज्या puja होतात, ज्याच्यामधली मंत्रांची जी गुंफण आहे ते अत्यंत कठीण आहे आणि आपल्याकडे शास्त्रोक्त पद्धतीने स्वतःचं पालन करणारे, नियमांचं पालन करणारे गुरुजींनी येऊन ती पूजा जर सांगितली किंवा ती पूजा जर आपण करून घेतली तर आपल्याला त्याचे जास्त फळ मिळतं. ज्या व्यक्तींना rudra किंवा अभिषेक येत असेल त्यांनी निश्चितच ती स्वतः करायला काहीच हरकत नाही. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे नवीन लग्न झाल्यानंतर आपल्याकडे ज्या श्रावणातील पूजा केल्या जातात, बऱ्याचदा सगळेजण काय चूक करतात की ती पूजा घरच्या घरी करतात. अर्थात प्रत्येक ठिकाणी गुरुजी चांगले उपलब्ध असतील की नाही हाही गोष्ट आहे, काय कामाच्या धावपळीमध्ये सुद्धा ते शक्य होत नाही. पण शक्यतो शिवामूठ, मंगळागौर, रुद्राभिषेक ह्या पूजेंना तरी निदान गुरुजी बोलवायला पाहिजे, कारण मंगळागौरीचं जे हे व्रत आहे ते अत्यंत महत्त्वाचं व्रत आहे. त्या मंगळागौरीच्या कृपेनेच त्या नववधूचा संसार पुढे खूप छान पद्धतीने मार्गी लागणार आहे. त्यामुळे मंगळागौरीच्या पूजेला आणि शिवामूठ या पूजेला तुम्ही गुरुजींना नक्की बोलवा. त्याचबरोबर घरी सत्यनारायणाची पूजा असेल किंवा श्रावणामध्ये कुठलंही विशेष अनुष्ठान तुम्ही करणार असाल तर ते अनुष्ठान संकल्पपूर्वक जर तुम्ही केलं तरच तुम्हाला त्याचं खूप चांगलं फळ मिळेल. संकल्प म्हणजे काय, तर संकल्प म्हणजे तुमच्या आणि देवतांमधील एक दुवा आहे की तुम्हाला हवी असलेली इच्छा तुम्ही संकल्पाच्या माध्यमातून देवतेपर्यंत पोहोचवता आणि जे गुरुजी तुमच्याकडे पूजेला येणार आहेत त्यांना तो संकल्प व्यवस्थित माहिती असतो. त्यामुळे या पूजा तुम्ही नक्कीच गुरुजींना बोलवून करा. निदान निदान आपण ज्या काही पूजा करणार आहोत किंवा ज्याच्यासाठी आपण खर्च करणार आहोत, वेळ काढणार आहोत, आपल्या इच्छित सगळ्या गोष्टी करणार आहोत, त्या करत असताना त्याचं योग्य फळ सुद्धा आपल्याला मिळालं पाहिजे आणि म्हणूनच या पूजेसाठी गुरुजींचं असणं अत्यंत महत्त्वाचं आहे.